बघा, सरळ रूप द्या. 7 वजा महिरूपी कंसामध्ये 13 वजा 2 आणि साध्या कंसात वजा 4 गुणिला 4, साधा कंस बंद, महिरूपी कंस बंद आणि कंसाच्या बाहेर वजा 15 भागीला 3 ही पदावली सोडवा. या पदावलीला सरळ रूप द्या. आता लेकरांनो, ही पदावली सोडवायची म्हणजे काही गोष्टी महत्वाच्या कोणत्या, की प्रथमतः पदावल्या सोडवत असतानाचा नियम तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. जसं की कंच भागू बे व, काय आहे याचा अर्थ? आता कंच भागू बेव मध्ये पहिल्यानं कण, कण म्हणजे काय तर कंस सोडवणे. त्यानंतरची दुसरी पायरी काय, च आलं तिच्यात म्हणजे चाची चे, ही काही गुणाकाराची पदं असतात ज्याला आम्ही ऑफची पदं म्हणतो इंग्रजीमध्ये. त्यानंतर क्रमशः येणारा भागाकार गुणाकार, नंतर क्रमशः येणारी बेरीज वजाबाकी. हे कंच भागू बेव याचा अर्थ पहिल्यांदा कंस सोडवा, नंतर चाचीचेची पदं सोडवा, नंतर भागाकार, नंतर गुणाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी, अशा क्रमानं या पदावलीची सोडवण करावी लागते. आता इथं महिरूपी कंस आणि या कंसामध्ये परत साधा कंस आहे. मग आता हे सोडवायचं कसं, तर पहिल्यांदा हा मोठा कंस नाही सोडवायचा, या कंसातील कंस सोडवायचा. ह्या काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. बघा, 7 वजा हा महिरूपी कंस, याच्यातले 13 वजा 2 असेच राहू द्या, हा कंस सोडवा आपण. लक्षात घ्या काही गोष्टी. या कंसामध्ये वजा 4 गुणिला 4 आहे सर, म्हणजे 4 चूक 16, मात्र चिन्ह आता इथं वजाच. हा कुटाणा संपला. समोर आहेत वजा 15 भागीला 3, याची सुद्धा सोडवत सध्या करायची नाही सर, भागाकार पहिल्यांदा सोडवायचं ना, असा तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल. पहिल्यांदा कंस आणि कंसातील प्रक्रिया प्रथमतः प्राधान्यानं लक्षात घ्या. आता 7 वजा हा महिरूपी कंस, याच्यामध्ये लेकरांनो 13 इथं मांडा, हे वजा 2 आणि कंसातील वजा 16. प्रथमतः कंसातील कंस आणि त्याची सोडवण.
काय करावं लक्षात घ्या. आता कंसातील वजा 16 ही प्रक्रिया पहिल्यांदा करायची. वजा 2 सोबत वजा 16 गुणीला आहेत लेकरांनो. पहिली गोष्ट वजा गुणीला वजा बराबर होतात अधिक. ह्या काही गोष्टी, हे सूत्र आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकलो. वजा गुणीला वजा बराबर अधिक. मग इथं वजा चिन्ह आहे, या वजा चिन्हाला ते गुणीला आहे. पहिली गोष्ट तर वजा गुणीला वजा म्हणजे काय व्हायला लागलं, अधिक व्हायला लागलं. आता 2 गुणीला 16, 2 आणि 16 हे दोन पद परस्परांना गुणीला आहेत, यांचा गुणाकार 32 होतो सर. आता हा महिरूपी कंस राहिला, हा कंस संपला, कंसातला कंस संपला, लक्षात घ्या. आता पुढं वजा 15 भागीला 3 हा भागाकार करायचा का नाही. आता हा कंस राहिला ना, हा कंस आता सोडवायचा, लक्षात घ्या. 7 वजा हा कंस सोडवायचा म्हणजे काय करायचं, याच्यातली बेरीज करायची. हा कंस मांडा मात्र इथं ही बेरीज करा. 32 अंदा 42 आणि 3 45. हा महिरूपी कंस असाच, बेरीज जरी केली तरी हा महिरूपी कंस असाच. समोर वजा 15 भागीला 3 हा भागाकार नंतर करा, ही कंसामधली प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर. आता लेकरांनो हे 45 नुसते 45 नाही तर त्याच्या अगोदर अधिक चिन्ह आहे आणि वजा गुणीला अधिक, वजा गुणीला अधिक बराबर काय होते, उत्तर वजा. आता त्याला कंसातून काढा, 7 वजा गुणीला अधिक वजा होतात, हे कंसातून काढले सर, लक्षात घ्या. आता समोर हा भागाकार, हे कंस सोडला आम्ही आता, लक्षात आलं तुमच्या. कंस सोडण्याला प्रथम प्राधान्य, नंतर भागाकार, नंतर गुणाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी, ह्या काही गोष्टी. हा आता कंस सोडून झाला, हे वजा चिन्ह वाघसरनं मांडलं. 15 भागीला 3 भागाकार 5 सर. आता लेकरांनो क्रमशः येणारी बेरीज वजाबाकी, क्रमशः म्हणजे क्रमाने. आता 7 वजा 45, 7 नुसते 7 नाही, ते अधिक 7 आहे. एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची असते, मात्र उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडायचे असते. आता 45 मधून 7 काढा, 38 सर, बरोबर आहे. उत्तर 38, मात्र तसं नाही मांडायचं ते, तर त्या मोठ्या संख्येच्या समोरचं चिन्ह त्या उत्तरासमोर, मोठी संख्या 45 त्याच्या समोरचं चिन्ह वजा, उत्तरासमोर ते मांडा. आता समोर हे 5, वजा 38 वजा 5 दोन्ही संख्या वजा असतील तर करायची असते बेरीज आणि चिन्ह द्यायचं असते वजाचं, म्हणजे वजा 43 हे उत्तर तुमच्या पर्यायामध्ये दर्शवलेलं असेल. प्रस्तुत पदावलीचं उत्तर काय? वजा 43 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. पदावली ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.